आज खऱ्या अर्थाने हा भव्य दिव्य मेळावा माझ्या लाडक्या बहिणीनो लाडक्या भावानं आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो बऱ्याच पासून आपण इथं बसला वाशीमध्ये कार्यक्रमाला उशीर झाला तुमच्याकडे यायला उशीर झाल्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि रमाकांत मात्रे यांनी चांगल्या मुहूर्तावर हा आजचा कार्यक्रम का आयोजित केला राजधानी दिल्लीमध्ये देखील महाराष्ट्रासारखाच निकाल लागला आणि राजधानी दिल्लीवर आपल्या डी एचा भगवा झेंडा आज फडकला भ्रष्टाचाराचा फडका दिल्लीकारांनी फेकून दिलं ये सब कमाल मोदी गॅरंटी की कमाल है, आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो विकास आणि प्रगती यासाठीच महा या आज महायुती गेले अडीच वर्ष इथं काम करते आहे रमाकांत यांचं आज शिवसेनेमध्ये अधिकृत प्रवेश झालाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या त्यांच्या उपमहापौर होते ना त्या उपमहापौर उप, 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 होत्या मंदाकिनी म्हात्रे त्या ताईंनी देखील माझ्या लाडक्या बहिणीने देखील शिवसेनेत प्रवेश केलाय मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो आणि अजून अनिता मालवतकर या आपल्या माजी नगरसेविका त्यांचाही मी मनापासून स्वागत करतो आणि आपला युवा या आपल्या माजी त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो आणि आपला युवा आपला युवा रमाकांत म्हात्रे यांचा चिरंजीव अनिकेत म्हात्रे याचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून स्वागत करतो आता मगाशी आपले खासदार नरेश मस्के यांचं वाशीमध्ये संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करून आलो आणि आजच्याच मुहूर्तावर रमाकांत म्हात्रे यांचाही प्रवेश होतोय केवळ मुंबई नाही नवी मुंबई नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा लोकप्रतिनिधीचा पदाधिकारी येत आहेत त्यांचं मी स्वागत करतोय खरं म्हणजे जे प्रवेश करतायत ते बाळासाहेबांच्या विचारावर श्रद्धा ठेवून प्रवेश करत आहेत धर्मवीर आनंदगे साहेबांच्या त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करतात रमाकांतजी मगाशी म्हणाले आनंद साहेबांच्याकडे ते यायचे भेटायचे कारण रमाकांत काँग्रेसमध्ये जरी असले तरी ते दिघे साहेबांच्या जवळचे होते माझ्याही जवळचे मित्र होते अनेक वर्ष आम्ही पक्ष बघितला नाही तेव्हा जेव्हा अडचण निर्माण झाली तेव्हा तेव्हा एकमेकाला मदत करण्याचं काम आपण केलेलं आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय अडीच वर्ष महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आपण पाहिलं विकासाला चालना देण्याचं काम केलंय लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना लाडका शेतकरी योजना लाडका युवा योजना युवा प्रशिक्षण योजना याचबरोबर वयोश्री योजना असेल ज्येष्ठांसाठी अनेक योजना असतील दाडका शेतकरी योजना असेल हे सगळे योजना आपण राबवल्या मला आनंद आहे मला समाधान आहे महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले आणि हे प्रकल्प पुढे नेत असताना लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही सुरू केल्या आणि याची सांगड घालण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणून याची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली लँडस्लाईड ब्रँडेड जनतेने दिलं असं यश माझ्या लाडक्या बहिणी दिलं काही लोक का मना म्हणाले ही कसली लाट आहे बोला ही लाट नाही महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी पाहिली आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पुढे जातोय इथं डेडिकेटेड कॉमन मॅन पण तुम्ही आणला आहे इथे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ पण आणला आहे मी जेव्हा सी एम होतो तेव्हा सगळे म्हणायचे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर हा एकनाथ शिंदे म्हणायचा सी एम म्हणजे कॉमन मॅन आणि सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्रबिंदू आहे आता मी डी सी एम आहे आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम हे आपल्याला करायचं आहे पद येतात जातात सत्ता येते जाते पुन्हा येते पद येतात जातात पुन्हा येतात पण मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे या राज्यातल्या दोन अडीच कोटी माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मला महत्वाची आणि मोठी आहे आणि म्हणून माझ्या पक्षातला सेनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा माझा लाडका कार्यकर्ता आहे लाडका कार्यकर्ता आहे आणि म्हणून हा पक्ष शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा इथं मालक कोणी नाही नोकर कोणी नाही आपण सर्व कार्यकर्ते आहोत माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत हा एकनाथ शिंदे कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होता आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आपल्या पश्चात आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या सहकार्यांना खरगडी समजू लागले काही लोक आणि म्हणून या ठिकाणी आज ही परिस्थिती निर्माण झाली खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगेन कुठली शिवसेना आता असली नकली काय आज मी आपल्याला सांगतो या महाराष्ट्रातल्या जनतेने आपण ऐंशी जागा लढवल्या विधानसभेत आपण साठ जागा जिंकल्या उबाठाने सत्त्याण्णव जागा लढवल्या अवघ्या वीस जागा जिंकल्या लोकसभेमध्ये आपण दोन लाख मतं जास्त मिळवली विधानसभेमध्ये आपण पंधरा लाख मत जास्त मिळवली आता सांगा रमाकांतजी खरी शिवसेना कुणाची खरा बाळासाहेबांचा सा वारसदार विचारांचा वारसदार कोण हे जनतेने त्याच्यावर शिक्का मोर्तब केले आणि म्हणून रमाकांत मात्रे यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो असे कार्य करते होती होती वर्षा वर्षा शिवसेना मोठी होती आहे मला अभिमान आहे अडीच वर्ष दोन वर्षामध्ये शिवसेनेची वाटचाल पाहिल्यानंतर राज्याच्या बाहेर देखील अनेक तेवीस राज्यात शिवसेना आहे तेवीस राज्यामध्ये दिल्लीमध्ये देखील आपले शिवसेना मजबूत आहे पंधरा उमेदवार आम आदमी पार्टीचे माझ्याकडे आले बोले आपनुष्यबानको दे मी विचार केला मी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विचारल्यानंतर मत विभाजन होऊन विरोधी पक्षाला त्याचा फायदा होऊ नये म्हणून परंतु आपण पूर्ण समर्थन पूर्ण पाठिंबा शिवसेनेचा भारतीय जनता पक्षाला एनडीए ला दिला आणि आपले नरेश मस्के इतर सर्व खासदार त्या लोकांचा प्रचार करत होते आणि आज एक दीप्य असा विजय दिल्लीच्या तक्तावर देखील भगवा झेंडा फडकला आणि म्हणून शिवसेना वाढती आहे शिवसेना पुढे आहे आणि म्हणून असली वाघ कोण आणि वाघाच कातड पांगरलेले लबाड कोले कोण हे जनतेने ठरवलेला आहे जनतेने ठरवलंय आणि म्हणून त्यामुळे त्याम शिवसेनेची ताकद आहे तिकडे मनोज शिंदे आहेत तिथे रमाकांत म्हात्रे आहेत असे अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत शिवसेना आहे तुमची तुमची आहे शिवसेना ही आपल्या सगळ्यांची आहे आणि म्हणून डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले कोल्हापूर मध्ये हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे या पक्षात राजा का बेटा राजा नहीं बनेगा जो काम करेगा वही राजा बनेगा हा पक्ष आहे विरोधक आपल्याला जेवढ्या शिव्या देत आहेत आरोप करतायत तेवढा आपला पक्ष वाढतोय मी त्यांना सांगतो तुम्ही आरोप करत राहा शिव्या देत राहा आम्ही तुमच्या शिव्या आणि आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही आम्ही कामाच्या माध्यमातून उत्तर देणार महाराष्ट्रातली जनता शिव्या शाप आणि आरोप करणाऱ्यांना पाठीशी घालत नाही काम करणाऱ्यांच्या मागे राहते फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांच्या नाही फेस टू फेस लोकांना भेटणाऱ्यांच्या मागे उभी राहते हे अडीच वर्षात दाखवून दिले लोकांनी आणि म्हणून मुघलांच्या घोड्यांना जसं पाणी पितानाही संताजी धनाजी दिसायचं असं त्यांना मी दिस स्वप्नातही मी येत असेन आणि म्हणून मला त्याची काही चिंता नाही कारण या दाढीने त्यांच्या गा भ्रष्टाचाराच्या गा आपल्याला माहीत आहे मी अडीच वर्षापूर्वी एक मोठं ऑपरेशन केलं मी डॉक्टर नाही आता मुलगा डॉक्टर आहे पण मी डॉक्टर नाही पण छोटी मोठी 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 ऑपरेशन अगदी सहजपणे मी करून टाकतो कर काम ह्या ठिकाणी सुरू आहे कारण या दाडीने भ्रष्टाचाराची गाडी पलटी केली हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं देशाने पाहिलं जगभरातल्या बत्तीस देशाने पाहिलं कोण आहे एकनाथ शिंदे हुई एकनाथ शिंदे अरे एकनाथ शिंदे कोण आहे हा एकनाथ शिंदे साधा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा धर्मवीर आनंद साहेबांचा शिवसैनिक आहे आणि त्यामुळे मला कोणी हलक्यामध्ये घेऊ नका म्हणाल आमचे नेते बोलून दाखवा आमचे कार्यकर्ते तुमची डोके होतील असं काही जण काल म्हणाले टीचर म्हणला असाणीचा डायलॉग माहित आहे ना आधे इधर जाओ आधे उधर जाओ मेरे बाकी मेरे पीछे आओ अरे हाय कोण तुमच्या पाठी डोकी फोडायला राहिले का काय कुणाची फोडाफोडी करायची तुमची माणसं तर सांभाळा तुमची माणसं का, का जात आहेत का सोडतायत याचा विचार करा आत्मपरीक्षण करा मग एकनाथ शिंदेला शिव्या द्या आत्मचिंतन करा आणि म्हणून या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणालात लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं विधानसभेत तुम्ही मंत्रिमंडळाचं वाटप केलं मोठमोठे फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले परंतु या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी भावानी तुमच्या हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीच सरकार मोठ्या बहुमताने या राज्यात आणलं योजना ज्या आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सर्व पात्र माझ्या लाडक्या बहिणींना ही योजना कधी बंद होऊ देणार नाही ज्या ज्या योजना आहेत या योजना राहतील तेव्हा काय म्हणाले हे चुनावी जुमला आहे हे कसले निवडणुकीमध्ये हे कसले योजना होणार होणार नाही कोण कोर्टात गेलं पण कुठं गेलं मी तेव्हा सांगितलं माझ्या लडक्या बहिणींना हे सावत्र भाऊ आहेत हे दुष्ट भाऊ आहेत त्याने लक्षात ठेवा हे खोडा घालायला आले त्यानं योग्य वेळी बरोबर जोडा दाखवा तुम्ही फक्त जोडाने दाखवला चांगला वाजवून दाखवला आणि त्यांचा सुपडा साफ करून टाकला चारी मुंड्या चित करून टाकलं आणि त्यांना जनतेच्या न्यायालयात जाऊ म्हणाले जनतेच्या न्यायालयात गेले जनतेने त्यांना दाखवलं की तुमची जागा कुठं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची साठी कमरेच सोडून डोक्याला गुंडाळलेले हे जे कोणी सम्राट आहेत आता मी त्यांच्याबद्दल काही बोलत पण मी एवढच सांगतो हा एकनाथ शिंदे कधी खुर्चीसाठी कासावी झाला नाही कधी होणार नाही कधी तडजोड करणार नाही राज्याचा विकास करणं या राज्याला पुढे नेणं देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत आम्ही टीम म्हणून काम करतो आणि म्हणून या राज्यातल्या मला काय मिळालं यापेक्षा या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळणार हे बघणारा हा कार्यकर्ता आहे आणि म्हणून या, या एकनाथ शिंदेच्या शरीरातल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबावर माझ्या लाडक्या बहिणींचा अधिकार आहे माझ्या लाडक्या भावांचा अधिकार आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि म्हणून मी सर्वसामान्य एक कुटुंबातला एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला बाळासाहेबांच्या आशीर्वाद धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या आशीर्वाद म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन मी काम केलं पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं मी आहे देवेंद्रजी होते अजितदादा टीम म्हणून काम केलं आणि या राज्यामध्ये अनेक योजना आणल्या अनेक प्रकल्प आणले कधीही इतके निर्णय कधी झाले नाही इतिहासामध्ये नोंद होतील एवढे निर्णय घेतले कमी काळात एवढे मोठे निर्णय घेणार हे सरकार आणि म्हणून हे तुमचं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी कधी दरबारी राजकारण केलं नाही कारण कधी स्वतःला नेता मी समजलो नाही कधी समजणार नाही आणि म्हणून कार्यकर्ता बनून काम व्यासपीठावरील आज आपले सर्व पदाधिकारी इथं आहेत आणि या सर्वांना माझं सांगणं की हे कार्यकर्ते आपल्याला मोठं करतात कोणाला मंत्री होतो कोण खासदार होतो कोण आमदार होतो आणि हे सर्व कार्यकर्ते आपलं ब्रँडिंग करतात आपल्याला निवडून आणतात पण त्यांच्या दुःखात त्यांच्या संकटात त्यांच्या अडचणीत मात्र आपल्या नेत्याने उभं राहिलं पाहिजे ही त्याची अपेक्षा असते एवढं आपण केलं तर हा कार्यकर्ता आपल्यासाठी औरात्र जीवाची बाजी लावायला तयार असतो आणि म्हणून शिवसेना हे कुटुंब आहे हे परिवार आहे आणि म्हणून आज रमाकांत मात्र आमच्या परिवारात सामील झाले असे तर माझे मित्रच आणि त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलं आहे आणि म्हणून एकच मी सांगतो की आपल्याला हे आपले, आपले प्रश्न आहेत गर जे गरजेपोटी घरं गर बांधली आहेत गरजेपोटी घरं गर याचा जो विषय आहे तो देखील खासदार आणि आमची चर्चा मग अशी झाली यामध्ये जे जे करायचं ते ताबडतोब सिडकोच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले जातील आणि पैसे होते ते जास्त होते म्हणून आपण ते कमी केले आता आपल्याला परवडेल घेतलेला आहे त्यामुळे आपल्याला एवढ सांगतो ज्या मुंबई नवी मुंबईच्या ज्या समस्या किती काढले आपण मला वाटतं मुख्यमंत्री विकास विभागामध्ये असताना अनेक निर्णय आपल्या या नव्या मुंबईसाठी आपण काढले आणि

आपल्या पाण्याची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी त्यालाही आपण मान्यता देतोय आणि म्हणून आज किलार आणि पोशीर हे धरण आपण मानतोय आणि म्हणून आज मला आपण सांगितलं तिथं डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि मला सर्वसामान्यांचा मला एक कोणीतरी एक भेट दिली आपल्या उद्या मजा। आज मजाक एक व्यक्ति आली होती एक, तेक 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 एक आली ते पत्रकार एक चांगली टीम है मैं एक गिफ्ट एक कॉमन मैन का हाथ मैं खान कॉमन मैन का हाथ एक नाथ के साथ आणि म्हणून सर्व सामान्य तो आपला एवढं सांगतो अमितान मला सांगितलं की मंत्रालय काय म्हणजे आपण जिथं जातो तिथं गाडी गाडी मध्ये असलो तिथं मी सही करतो मुख्यमंत्री साहेब निधी या तुमच्या एकनाथ शिंदेने अडीच वर्षात दोन वर्षात चारशे साठ कोटी रुपये वाटले हजारो लोकांना मदत आणि म्हणून मी जिथं जातो तिथं माझं काम सुरू गाडी मध्ये घरामध्ये ऑफिस मध्ये कार्यालयामध्ये कार्यक्रम इथे येताना पण येताना पण निवेदना आली घेतली मी

हे आपलं द्रिद वाक्य आहे आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना एकच समजेश द्यायचं की आता आपल्या मोठ्या निवडणुका झाल्या आता छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत मग जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे या निवडणुकांमध्ये देखील आपल्याला जसं विधानसभेत यश मिळालं तसंच या महापालिका नगरपालिकांमध्ये जिल्हा परिषदांमध्ये देखील आपल्याला मिळवायचं आणि भगवत हिंना दौला महाराष्ट्रात सगळीकडे आणि म्हणून एवढं आपण काम करता आज रमाकांजी आले त्यांची टीम आली अशी आपला कारवा वाढत चाललेला आहे कारवा बढते वाढत राहणार आहे कारण शेवटी हा पक्ष आपला सर्वांच ही शिवसेना एक संघटना

आज शिवसेना पक्ष आणि रमाकांत पात्रे यांचा प्रवेश आहे गाव तिथे शिवसेना घर तिथे शिवसैनिक आणि शिवसैनिक सदस्य नोंदणी ही आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला करायची आणि आपण सर्वजण एक गिराने एक, एक विचाराने आपण काम करतोय आणि म्हणून सगळीकडे आपल्या शिवसेनेचं अस्तित्व दिसलं पाहिजे धनुष्यमान पोहोचला पाहिजे घराघरामध्ये कारण आपण केलेलं काम पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो त्या योजना पूर्वी नव्हत्या होत्या पण योजना लाभार्थी परंतु त्यावेळेस लाभ घेणारा माणूस कटकट नको तक्रार नको म्हणून तो लाभास सोडून घेतो पण तुमच्या या एकनाथ शिंदेने शासन आपल्या दारी त्यांच्या दारी घेऊन गेलो आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात समोर दिसतो आणि तस काम आपण केलं एवढं मोठं आपल्याला मनाधिक्य मिळालं आणि म्हणून कार्यकर्त्यांनी एकच लक्षात ठेवलं पाहिजे की आपला पक्ष मोठा करणं पक्षाचं भवितव्य वाढवणं आणि सत्ता आली की सगळ्यांना आपापल्या कोच प्रमाणे आपल्या आपल्या कामाप्रमाणे त्या ठिकाणी पद मिळत असतो फक्त माझं एवढच सांगणं पदाधिकारी नेमताना पदाधिकारी नेमताना दुदाभाव करू नका त्या ठिकाणी हा माझा जवळचा आहे हा लांबचा आहे असं न करता जो खरंच ताकदीचा कार्य करता त्याला आपण पद दिलं पाहिजे त्याच्या माग उभं राहिलं पाहिजे आणि तो मग पक्ष पुढे घेऊन जातो आणि म्हणून मी आज रमाकांत म्हात्रे तुम्ही लाडके रमाकांत म्हात्रे आज शिवसेनेमध्ये आले आज शिवसेना खऱ्या अर्थाने त्यांच्या माध्यमातून देखील फुटी होईल पुढे जाईल आणि शिवसेना पुढे गेली की त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना जनतेला आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज खूप खूप धन्यवाद देतो रमाकांत मात्रे त्यांच्या सौभाग्यवती दुसऱ्या आपल्या ताई आणि त्याचबरोबर त्यांचा युवा मुलगा या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून मनापासून आपल्याला पुढच्या वाटचालीमध्ये शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि